दाव्यामध्ये जर काही तांत्रिक दोष असतील तर त्या तांत्रिक दोषांचा फायदा घेऊन त्या तांत्रिक दोषांच्या कारणास्तव दावा फेटाळण्याकरता प्रतिवादी सात अकरा अंतर्गत अर्ज करू शकतो. आणि सात अकरा अंतर्गत जर अर्ज मंजूर झाला तर तो दावा अगदी प्राथमिक पातळीलाच फेटाळण्यात येतो. याच्यात प्रतिवादीचा निश्चितच फायदा असतो. एकीकडे आहे सात अकराचा अर्ज आणि दुसरीकडे आहे कैफियत. कैफियत म्हणजे काय, तर वादीनी जो दावा दाखल केलेला आहे त्याला प्रतिवादीने दिलेलं लेखी उत्तर म्हणजे कैफियत. जसा वादीचा दावा असतो, ज्या दाव्यावर त्याचं पुढचं सगळं पुरावा वगैरे अवलंबून असतं, तसंच कैफियत हा प्रतिवादीचा पाया असतो. पुढे जर त्या दाव्याची इमारत उभारायची झाली तर ती सगळी इमारत, त्यातले साक्षी पुरावे सगळं हे त्या कैफियतीवर अवलंबून असतं. ह्या दोन गोष्टींमधला हा मूलभूत आणि महत्वाचा फरक अनेकदा लक्षात घेतला जात नाही. मध्यंतरी माझ्याकडे एक पक्षकार आले होते, ते एका दाव्यामध्ये प्रतिवादी होते. झालं काय होतं, त्या दाव्यामध्ये तांत्रिक दोष आहेत असं त्यांचं आणि त्यांच्या वकिलांचं मत होतं, म्हणून त्यांनी सात अकरा अंतर्गत अर्ज दाखल केला. सात अकरा अंतर्गत अर्जाला जबाब आला, त्याच्यावर सुनावणी झाली आणि एक चार पाच महिन्यांनी त्या सात अकराच्या अर्जाचा निकाल लागला. दरम्यानच्या काळात या प्रतिवादींनी त्या दाव्याला कैफियत कधी दिलीच नाही, कैफियत देण्याकरता मुदत मागितली नाही आणि कैफियत न आल्यामुळे यांच्या विरोधात ना कैफियत आदेश झाला. पुढे कालांतराने तो दावा सुनावणीला गेला, वादीचा पुरावा आला, वादीचा उलट तपास झाला आणि जेव्हा प्रतिवादीच्या पुराव्याची वेळ आली तेव्हा प्रतिवादीला पुरावा देताच आला नाही. याचं कारण असं, कारण पुरावा हा तुमच्या प्लीडिंगवर म्हणजे वाद कथनावर म्हणजे दावा किंवा कैफियत याच्यावर अवलंबून असतो. जर तुमची कैफियतच नसेल तर तुम्ही दावा दावा काय म्हणतो पुरावा देणार कसे? हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे या पातळीपर्यंत दावा पुढे गेल्यानंतर ते माझ्याकडे आले होते. म्हणजे या सगळ्यामध्ये चूक काय झाली? एकीकडे तुम्ही सात अकराची लढाई लढत होता, जे योग्य होतं, त्यात काहीही चूक नाही. मी त्यांना विचारलं, मग सात अकरा एकीकडे चालू असताना तुम्ही कैफियत का नाही दिली? त्यावर त्यांचं असं म्हणणं पडलं की आमचा असा विचार होता की सात अकरा आणि कैफियत जर दोन्ही दिलं तर एखाद वेळी न्यायालयाला असं वाटू शकेल की हे सात अकरा आणि कैफियत दोन्ही देतायत म्हणजे यांनाच यांच्या सात अकराच्या मुद्द्यावर पुरेसा विश्वास नाहीये. काही अंशी ते खरं असू शकतं किंवा खरं आहे असं आपण गृहीत धरलं तरी सात अकराचा निकाल लागल्यापासून प्रतिवादीच्या पुराव्याची वेळ येईपर्यंत हा जो भला मोठा काही वर्षांचा कालावधी गेला त्या दरम्यान कैफियत सादर का करण्यात आली नाही याचं कोणतंही पटण्यासारखं स्पष्टीकरण त्यांच्याकडे नव्हतं. आणि अशीच गल्लत आपण अनेकदा करतो, कारण आपल्याला कायदेशीर संकल्पना आणि त्याचं मूलभूत महत्त्व किंवा फरक हा माहीत नसतो.
म्हणून या प्रकरणातनं आपण धडा घेतला पाहिजे आणि सात अकरा आणि कैफियत यातला फरक आणि महत्त्व समजून घेऊन याच्यात गल्लत करता कामा नये. आता सर्वसाधारणतः कैफियत दाखल करायला समन्स मिळाल्यापासनं आधी तीस दिवसाची आणि नंतर नव्वद दिवसापर्यंत वाढवता येईल एवढी मुदत प्रतिवादीला असते. नव्वद दिवसानंतर सुद्धा जर तुम्ही कैफियत नाही दिली तर तुमच्या विरोधात नो डब्ल्यू एस म्हणजे ना कैफियत आदेश होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर सुद्धा हे सगळं उलटवून तुम्ही कैफियत सादर करायचा प्रयत्न करू शकता, किंबहुना तसा केलाच पाहिजे. आणि त्या दरम्यान जर तुम्ही तसा प्रयत्न केला तर तुमचा कैफियत अभिलेखावर म्हणजे रेकॉर्डवर घेता येईल तशी चांगल्यापैकी शक्यता असते. म्हणजे सगळी भिस्त आपण सात अकरावर ठेवून कामाचं नाही. सात अकरा आपण अर्ज जरूर करावा, त्याच्यात यश येण्याचा प्रयत्न जरूर करावा, पण सात अकराकडची आपली लढाई सुरू असताना ही जर लढाई पुढच्या टप्प्यावर गेली तर ती सगळी पुढची लढाई ही कैफियतीवर ठरणार आहे. आपला सगळा साक्षी पुरावा, आपलं सगळं वादकथन कैफियतीवर अवलंबून आहे, हे प्रतिवादी आणि त्यांच्या वकिलांनी कायम लक्षात ठेवलंच पाहिजे. म्हणजे सात अकरा दाखल झाल्यानंतर किंवा सात अकराचा निकाल लागल्यानंतर खूप कालावधीपर्यंत तुम्ही कैफियत देण्याचं टाळू नये. तीस किंवा नव्वद दिवसातच तुम्ही कैफियत दिली पाहिजे असं काही माझा आग्रह नाही. तुम्ही सात अकरा करता थोडा वेळ, थोडा विलंब करू शकता, पण तुमच्या पुराव्याची वेळ येईपर्यंत आणि आता तुम्हाला पुरावा देता येत नाही म्हणून तुम्ही कैफियत द्यायला जर गेलात तर त्याच्यात तुम्हाला यश येणं हे फारसं सोपं राहत नाही, ते अधिक कठीण होतं. आणि हे सगळं टाळण्याकरता एकीकडे आपली सात अकराची लढाई सुरू ठेवा. आणि माझं तर म्हणणं असतं की सात अकराची लढाई जर नव्वद दिवसात नाही संपली तर नव्वद दिवसाच्या आत आपण आपली कैफियत दाखल करून मोकळं व्हावं. बरं, कैफियत तुम्ही दाखल केली म्हणजे सात अकरावर तुमचा विश्वास नाही, किंवा कैफियत दाखल केली मग आता सात अकरा चालवायचंच नाही, असा काही ठोस नियम किंवा ठोस तरतूद आपल्याकडे नाही. पण ठराविक मुदतीत तुम्ही कैफियत सादर केली पाहिजे, नाहीतर तुमच्या विरुद्ध ना कैफियत आदेश होऊ शकतो, ही ठोस तरतूद आपल्याकडे आहे. म्हणजे ही दुधारी तलवार आहे. मग त्यामध्ये कैफियत देणं हा पर्याय केव्हाही चांगला. कैफियत दिल्यानंतर सात अकरा मंजूर झाला, उत्तम, त्या दाव्याचं कामच संपेल. पण समजा दुर्दैवाने तुमचा सात अकराचा अर्ज नामंजूर झाला आणि तो दावा सुनावणीला जाणार हे निश्चित झालं, तर सुनावणी करण्याकरता प्रतिवादी म्हणून तुमच्याकडे भक्कम पाया असला पाहिजे आणि तो पाया म्हणजे कैफियत असली पाहिजे.
तुमची कैफियत, तुमचं रिटर्न स्टेटमेंटच जर दिलेलं नसेल तर तुम्हाला पुढे काही करायला काही पर्यायच उरत नाही किंवा काही स्कोपच उरत नाही. कारण तुमची कैफियत आणि त्याच्यावर अवलंबून तुमचा साक्षी पुरावा हेच तर तुमचे लढाईचे मार्ग आहेत. तेच जर तुमच्याकडे नसेल तर अप्रत्यक्षपणे तो दावा एकतर्फी चालवला जाईल. फार फार तर वादीने दिलेल्या पुराव्याबद्दल तुम्हाला त्याचा उलट तपास घेता येईल, पण तुमची कैफियत नसेल तर तुम्हाला तुमचा पुरावा देता येणार नाही. म्हणून सात अकरा आणि कैफियत या दोन्हीमधला मूलभूत फरक आणि महत्त्व दोन्हीचं जाणून घ्या आणि या दोन्हीमध्ये अशी गल्लत करू नका जेणेकरून ते प्रकरण आपल्या विरोधात जाईल किंवा त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतील. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.